आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65. संगमनेर शहरामध्ये नगरपरिषद निवडणुकीची तापट हवा तीव्र होत असून यंदाच्या रणधुमाळीत पक्षीय राजकारणाला मोठा धक्का देत अपक्ष उमेदवारांची लाट उसळली आहे. शहरभर तारेनंतर सुटले अपक्षांचे वारे ही चर्चा जोरदार गती घेत असून या नव्या वाऱ्यामुळे अनेक राजकीय समीकरणच ढवळून निघाली आहेत. शिवसेना महिला आघाडीच्या वैशाली तारे यांनी नुकताच दिलेला राजीनामा आणि त्यांच्या पाठोपाठ अनेक महिलांनी दिलेले राजीनामे हे शहरातील राजकीय वातावरण ढवळून काढणारे ठरले. तारे यांच्या निर्णयानंतर जणू काही अपक्षांच्या वाऱ्याला गतीच मिळाली. अनेक समर्थक, कार्यकर्ते आणि स्थानिक महिला आता थेट अपक्ष म्हणून रिंगणात उभ्या राहण्याचा मार्ग स्वीकारताना दिसत आहेत. शहरात अक्षरशः एकच सूर ऐकू येतोय की तारेनंतर सुटले अपक्षांचे वारे. आज शमी गणपती मंदिराजवळ अपक्ष उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ झाला. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार मेघा भगत यांनी समर्थकांसोबत नारळ फोडून औपचारिकपणे निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे. त्याचवेळी विविध प्रभागातील इतर अपक्ष उमेदवारांनीही आपापल्या उमेदवारीची घोषणा करत दमदार उपस्थिती दर्शवली. अपक्ष उमेदवारांची ही वाढ राजकीय पक्षांसाठी मोठी डोकेदुखी ठरत असून मतविभाजनामुळे अनेक प्रभागांमध्ये अनिश्चितता वाढली आहे. शहरातील वातावरणात आता एक नवा संदेश स्पष्ट दिसतोय. यावेळी पक्ष नाही तर व्यक्तिमत्व आणि काम पाहून मतदान करू अशी नागरिकांची भावना आहे. यामुळे संगमनेरची निवडणूक आता अधिक रंगतदार, चुरशीची आणि अनिश्चिततेनं भरलेली होणार हे निश्चित आहे.
मी 2016 साली एकमेव नगरसेविका म्हणून भाजपतर्फे निवडून आलेली आहे. गेली इतके त्याच्या अगोदर पण मी आहे ना, आम्ही भाजपचे काम करत आहेत, परंतु ह्या वर्षी असं झालं की मी प्रभाग क्रमांक 8 मधून मी उमेदवारी मागितली होती. खरं पाहिलं तर वार्डमधून उमेदवारी मागितली, परंतु आमच्यावर एक प्रकारे अन्याय झाला. आम्हाला ते वेळेवर AB form मिळालाच नाही आणि त्या कारणास्तव आम्ही वरचा अर्थात म्हणजे नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला. माझ्यावरच नाही, माझ्याबरोबर जे प्रभागातले उमेदवार होते तेही एक प्रकारे डावलण्यात आले आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे. वरिष्ठांनी तर आम्हाला शब्द दिला होता की तिकीट फिक्स आहेत, परंतु इथलेच काही शुक्राचार्य आहेत, त्यांनीच काही केलं असेल त्याशिवाय आमचं तिकीट कापण्यात नाही आलं असं मला वाटतं. त्याबद्दल तुम्ही मी तर म्हणाल तुम्ही त्याबद्दल माहिती घ्या काही. दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर आमचं काम जनतेसमोर आम्ही इतक्या वर्षापासून हे करतच आहेत, पुढे नेतच आहेत. अहो, जेव्हा विधानसभेचा हे प्रचार चालू होता, हे उमेदवार तुम्हाला दिसले का? तुम्ही सांगा मला. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळ्या ठिकाणी हजर असतात, तुम्ही विचार करा की ते दिसले का तुम्हाला त्यांच्या तरी प्रचारामध्ये, असं मला वाटतंय. त्यामुळे जनतेने पण विचार केला पाहिजे का ह्या उमेदवारांना तुम्ही मतदान करणार आहेत का? मी तर सर्वसामान्य आहेत, मी सर्वसामान्य आहेत, तुम्ही विचार करा आणि मग मतदान करा, लागलंच तर संधी द्या. थोडक्यात मी तर भाजपचीच आहे, परंतु भाजपचं जे AB form आहेत ना, तो पण पक्षाने देशमुख म्हणून आहेत कोण त्यांना दिलेला. या थोडक्यात त्यांनी आम्हाला डावललंच ना, म्हणून आम्हाला हे निर्णय घ्यावे लागले. आम्ही निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यामुळे नागरिकांचा विचार आहे की तुम्ही जी भूमिका घेतली ती एकदम योग्य आहे, अन्यायाविरुद्ध तुम्ही लढा करता आहेत. आणि मला म्हणजे माझी लढाई कशी आहे की बघा, महायुती म्हणता म्हणता त्यांनी आम्हाला डावललं असल्या कारणास्तव माझी त्याबद्दलच लढाई आहेत ना, की तुम्ही विचार केला पाहिजे, नागरिकांनी विचार केला पाहिजे की मतदान करताना तुम्ही आमच्यासारख्या साध्या जनतेचा, साध्या म्हणजे सर्वसाधारण आणि काम करणाऱ्या व्यक्तीचा विचार करावा असं मला वाटतं.
10च मिनिटं बाकी असताना त्यांनी आमच्या हातात फॉर्म दिला आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही तिथे जा आणि तुम्हाला आम्ही AB form देतो आणि तुम्ही काळजी करू नका, 10 मिनिटात तुम्ही पोहोचला पाहिजे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे बुद्धिजीवी म्हणतात ना ते गणपुले साहेब यांनी मला माझा फॉर्म दिला आणि तुम्ही तिथे पोहोचा सांगितलं. मी त्यांच्या शब्दाखातीर तिथे पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी मला गणपुले साहेबांनी सांगितलं की तुम्ही असं करा की ते आमदार साहेबांचे जे PA आहेत त्यांना तुम्ही भेटा, म्हणजे तुम्हाला AB form मिळून जाईल. त्यांच्याकडे गेले, त्यांनी सांगितलं आमच्याकडं नाही. मग मी यांच्याकडे आले, यांनी सांगितलं नाही नाही तुमच्या गणपुले साहेबांकडेच आहे. असं जे या 40 वर्ष आम्ही जो निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि अत्यंत वाईट गोष्ट वाटती, मी काही एक बारीक पोरगी नव्हती यांच्या वयाला शोभल अशी, आणि ह्यांनी ही जी माझी छळवणूक म्हणून त्यांनी मला वागणूक दिली ही मला अजिबात पटलेली नव्हती. आणि मी माझा फॉर्म अपक्ष भरला आणि माझा पक्ष अपक्ष.
येत्या काही दिवसामध्ये अपक्षांचं वारं शहरभर आणखी जोरात वाहतं का हे पाहणं नागरिकांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.